मंडळी, दोन हजार बावीसच्या जून महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप घडून आला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये बंडखोरी झाली. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे चाळीस आमदार आणि तब्बल दहा अपक्ष आमदारांनी ठाकरे सरकारचा पाठिंबा काढून घेतला. अखेर ठाकरे सरकार कोसळलं आणि शिवसेना विरुद्ध eknath shinde या सत्ता संघर्षाचा शेवट भाजप नेते devendra fadnavis यांनीच केला. त्यानंतर devendra fadnavis मुख्यमंत्री आणि eknath shinde उपमुख्यमंत्री होतील अशी चर्चा होती. पण तीस जून दोन हजार बावीस रोजी eknath shinde महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील अशी घोषणा खुद्द devendra fadnavis यांनी केली. त्यावेळी मुख्यमंत्रीपद नाकारल्यानं नाराज झालेल्या फडणवीसांनी मी कोणतंही मंत्रीपद घेणार नाही अशी भूमिका घेतली. ते म्हणाले, मी सत्तेच्या बाहेर असेल पण सरकार चालेल ही माझी जबाबदारी असेल. या सरकारला मी साथ आणि समर्थन देणार. पुन्हा एकदा हिंदुत्ववादी विचारांचं आणि बाळासाहेबांनी मांडलेलं हिंदुत्व मांडणार. मोदींनी जे विजन दाखवलं ते पुढे नेणार असं फडणवीस यांनी जाहीर केलं. मात्र त्यावेळी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ट्विट करून व्हिडिओच्या माध्यमातून फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची विनंती केली. त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचं जे पी नड्डा यांनी जाहीर केलं. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यामुळे फडणवीस आणि नड्डा यांच्यात विसंवाद असल्याचं दिसून आलं. मी सत्तेच्या बाहेर असेल असं म्हणत devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यास नकार दिला. अखेर पक्षाचा आदेश आला आणि फडणवीस उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास तयार झाले. शपथविधीनंतर शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदी झालेल्या निवडीपेक्षा फडणवीस यांची उपमुख्यमंत्रीपदी झालेली निवड अधिक चर्चेत आली. एका अर्थानं भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी devendra fadnavis यांचे पंकज छाटले असं बोललं गेलं. भाजपाचे तत्कालीन अध्यक्ष जे पी नड्डा हे फक्त स्क्रिप्ट वाचत होते, पण अचानक शिंदेंना मुख्यमंत्री व फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवून एक प्रकारे फडणवीसांचे खच्चीकरण करण्याची स्क्रिप्ट लिहिणारा वरिष्ठ पातळीवरील केंद्रीय नेता कोण याबद्दल आजही अनेक तर्क वितर्क लावले जातात. त्यातून कधी संशयाची सुई विनोद तावडे तर कधी अमित शहा यांच्याकडे जाते. आता त्या घटनांचा आढावा घेत अमित शहा आणि फडणवीस यांच्यातल्या छुप्या दुश्मनीचा, छुप्या वादाचा या व्हिडिओमधून आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय vishaych bhari. खरं म्हणजे devendra fadnavis हे संघ शिस्तीत आणि संघाच्या मुशीत घडलेलं वाढलेलं एक अभ्यासू नेतृत्व. devendra fadnavis यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात महाराष्ट्रासारख्या एका महत्वाच्या राज्याचे उपमुख्यमंत्रीपद सलग पाच वर्ष सांभाळलं. दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुकीच्या निकालात लोकांनी भाजपा शिवसेना युतीच्या बाजूनेच आपला कौल दिला होता. मात्र निकालांच्या पश्चात उद्धव ठाकरेंनी युतीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले तर devendra fadnavis विरोधी पक्षनेते. हा devendra fadnavis यांच्यासाठी पहिला मोठा राजकीय धक्का होता. यावेळी सुद्धा असं म्हटलं गेलं की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील ठाकरे विरुद्ध फडणवीस या सत्ता संघर्षाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. त्याचा फटका फडणवीस यांना बसला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर युतीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेताना उद्धव ठाकरे यांनी असं नरेटिव्ह तयार केलं की निवडणुकीपूर्वी भाजपानं शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद आणि सत्तेतील अर्धा वाटा देण्याचं मातोश्रीवरील बैठकीत मान्य केलं होतं. ती बैठक स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र खोलीत झाली होती. मात्र फडणवीस यांनी ती बाब स्पष्टपणे फेटाळली. तरीही उद्धव ठाकरे आपल्या म्हणण्यावर ठाम राहिले आणि त्यांनी युतीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाच. उद्धव ठाकरे यांनी ज्या बैठकीच्या भोवती संशयाचं वातावरण उभं केलं ती बैठक ठाकरे आणि अमित शहा यांच्यामध्ये झाली होती. या बैठकीला devendra fadnavis सुद्धा उपस्थित होते. त्यावेळी फडणवीस यांची साहजिकच इच्छा होती की अमित शहा यांनी स्वतःहून पुढे येऊन ताकदीनं उद्धव ठाकरे यांचं नरेटिव्ह खोडून काढावं. मात्र त्यावेळी अमित शहा हेतू परस्पर शांत बसले आणि भाजपाच्या आणि पर्यायानं devendra fadnavis यांच्या हातून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद निसटलं अशी भावना फडणवीस आणि त्यांच्या समर्थकांमध्ये तयार झाली. फडणवीस यांचे पंख दिल्लीतून छाटले गेले आणि त्याच्या पाठीमागे खुद्द अमित शहा होते हे एव्हाना स्पष्ट झालं होतं. अमित शहा विरुद्ध फडणवीस संघर्षाचा हा पहिला अंक होता. पण अजून पुढे काय वाढून ठेवलं याचा फडणवीसांनाही कदाचित अंदाज आला नव्हता. शहा विरुद्ध फडणवीस वादाचा दुसरा अंक दिसून आला जून दोन हजार बावीस मध्ये. eknath shinde यांचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधातील बंड यशस्वी ठरले. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर devendra fadnavis मुख्यमंत्री होणार आणि शिंदे उपमुख्यमंत्री होणार अशी राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू असतानाच अचानकपणे दिल्लीवरून फोन आला आणि eknath शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांनाच पत्रकार परिषद घेऊन जाहीर करावं लागलं. त्या पत्रकार परिषदेत devendra fadnavis यांनी आपण स्वतः सरकारमध्ये कोणतंही पद घेणार नाही, मात्र सरकारला मदत करू अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. परंतु भाजपाचे तत्कालीन अध्यक्ष जे पी नड्डा यांनी अचानक एक व्हिडिओ ट्विट करून devendra fadnavis यांना सरकारमध्ये सामील व्हायची विनंती केली. आता ती विनंती होती की निर्देश होते याची कल्पना devendra fadnavis यांना आली होती. खरं म्हणजे ठाकरे सरकार पाडण्यामध्ये devendra fadnavis यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळेल असा फडणवीस आणि त्यांच्या समर्थकांचा औरा होता. मात्र भाजपाचे पक्षश्रेष्ठी विशेषतः अमित शहा यांच्या मनात मात्र काही वेगळंच शिजत होतं असं म्हणतात. शहा यांनी ठाकरे सरकार पडेपर्यंत शांतता पाहिली, मात्र नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्री पदासाठी नाव घोषित करण्याच्या वेळी मात्र परफेक्ट पाचर मारली आणि eknath शिंदेंना मुख्यमंत्री केलं तर devendra fadnavis यांना जे पी नड्डांच्या करवी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यासाठी भाग पाडलं. अखेर शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची आणि फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण तेव्हा फडणवीस त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी अजिबात लपवू शकले नाही. त्यानंतर मात्र जेव्हा दिल्लीतून उपमुख्यमंत्री पद घ्या अशा पद्धतीचे निर्देश फडणवीस यांना देण्यात आले तेव्हा स्वतः फडणवीस आणि त्यांच्या समर्थकांसाठी हा फार मोठा राजकीय धक्का होता.
असं म्हटलं जातं की फडणवीस यांचे जवळचे काही समर्थक भावनाविवश झाले होते. फडणवीस समर्थकांनी आपण दिल्लीला विनंती करूया असे म्हणणे मांडले होते. मात्र फडणवीस यांनी ती प्रतिकूल परिस्थिती अत्यंत धीरानं हाताळली आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राजकारणात मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीने त्यापेक्षा खालच्या पदावरती काम करण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. मात्र ग्रामीण भाषेत म्हणतात ना, फौजदाराचा हवालदार होणे, अशा पद्धतीने फडणवीसांचं हे एक प्रकारे डिमोशन म्हणून पाहिलं गेलं. हा होता शहा विरुद्ध फडणवीस संघर्षाचा दुसरा अंक. त्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीला दोनशे तीस जागांचं घवघवीत यश प्राप्त झालं. भाजपाचे राज्यात तब्बल एकशे बत्तीस आमदार निवडून आले. त्यामुळे राज्यात भाजपाचा मुख्यमंत्री होईल ही खात्री अनेकांना होती. शेवटच्या क्षणी दोन हजार बावीस प्रमाणे भाजपा एखादा सरप्रायझिंग चेहरा मुख्यमंत्री पदासाठी समोर करेल अशी सुद्धा अटकळ बांधण्यात येत होती. मात्र यावेळी खुद्द नरेंद्र मोदी यांनीच devendra fadnavis यांच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. मात्र पूर्ण बहुमतात असलेल्या महायुतीला सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी तब्बल बारा दिवसांचा विलंब झाला. याचं कारण होतं महायुतीमधील अंतर्गत बेबनाव, विशेषतः एकनाथ शिंदे यांची नाराजी. अखेर सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी फडणवीस, शिंदे आणि अजित पवार राजभवनावर गेले. त्यांनी राज्यपालांना पत्र दिल्यानंतर एकत्रितरित्या पत्रकार परिषद घेतली. मात्र त्यानंतरही शिंदे नाराज असल्याच्या बातम्या येतच राहिल्या. शपथविधीला अवघे दोन तास बाकी असताना सुद्धा शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास राजी नव्हते. त्यांची समजूत काढण्यासाठी बैठकांचं सत्र सुरूच होतं. ज्या शिंदेंनी भाजपाच्या बळावर राज्यात अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळवलं ते शिंदे एकशे बत्तीस एवढा मोठा आकडा असलेल्या भाजपाला वेठीस धरतात हे अनेकांना पटलं नाही. मात्र शिंदे कोणाच्या बळावर सत्ता स्थापनेचा तिढा एवढा ताणत आहेत, त्यांच्या पाठीमागे दिल्लीतील एका बड्या नेत्याचा हात होता. शिंदेंच्या नाराजीमागे तोच नेता सूत्र हलवत होता असं म्हटलं जातं. आणि हा नेता कोण हे एव्हाना तुम्हाला आता समजलंच असेल. शहांनी एकनाथ शिंदेंची भेट घेणं आणि अजितदादांना भेट नाकारणं यावरून अनेक तर्क लावले गेले. असो, आता फडणवीस हे जरी राज्याचे मुख्यमंत्री झाले असले तरी सुद्धा त्यांच्या पुढे आता अनेक राजकीय आव्हानं आगामी काळात उभी राहताना आपल्याला दिसू शकतील. यातील काही आव्हानं खुद्द दिल्लीच्या पाठिंब्यावर उभी राहू शकतात असं म्हणण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे devendra fadnavis आगामी काळात मोदी यांच्यानंतर पंतप्रधान पदाचे दावेदार ठरू शकतात अशी केंद्रातल्या शक्तींना भीती आहे. म्हणजे devendra fadnavis हे अत्यंत हुशार अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. त्यांना संघाचा भक्कम पाठिंबा आहे, त्यामुळे ते अशाच पद्धतीने राजकीय बॅटिंग करत राहिले तर येत्या काळात ते पंतप्रधान पदाचे दावेदार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे देशाचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान पदासाठी इच्छुक असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर devendra fadnavis यांचा अडथळा ठरू शकतो. त्यामुळे फडणवीस यांना महाराष्ट्राच्या राजकारणात अडकवून ठेवण्यासाठी दिल्लीतूनच वेगवेगळ्या खेळी खेळल्या जाऊ शकतात असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे devendra fadnavis यांचं कमी वय, हुशार आणि अभ्यासू नेता अशी प्रतिमा, नागपूरचे असल्यानं त्यांची संघाशी असलेले घनिष्ठ संबंध, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आसपास असलेलं त्यांचं वय यामुळं devendra fadnavis यांच्या समोर महाराष्ट्रातच राजकीय आव्हान उभं करून त्यांना इथंच ट्रॅप करण्याचा त्यांच्या भाजपमधील हितशत्रूंचा प्रयत्न असेल असं बोललं जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूला तुमच्या पायात काढण्या घालायचे आणि पायात पाय घालायचे उद्योग सुद्धा राजकारणात होत असतात. कदाचित devendra fadnavis यांच्या भोवती कधी विरोधक तर कधी सर्व पक्षांच्या माध्यमातून येत्या काळात असे अनेक सापळे विणले जाऊ शकतील. यातून फडणवीस कसे शितापीने बाहेर पडतात, स्वतःची इमेज कशा पद्धतीने तयार करतात आणि खरंच ते देशाच्या पंतप्रधान पदाला गवसणी घालतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. devendra fadnavis आणि अमित शहा यांच्यातील सुप्त राजकीय संघर्ष थांबणार की बदलत्या राजकारणात त्याचे अनेक नवे अंक आपल्याला येत्या काळात दिसून येणार हे सुद्धा पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं, अमित शहा आणि फडणवीस यांच्यामधील सुप्त संघर्ष येत्या काळात कोणती दिशा घेईल, या संघर्षात कोण वरचढ ठरणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.